नमस्कार, मी Rahul Kulkarni. सोलापूर जिल्ह्यातल्या मंगळवेढ्यापासून अठ्ठावीस किलोमीटर अंतरावरती असलेल्या हुलजंती नावाचं गाव आहे, पाच हजार लोकसंख्येचं गाव आहे. तिथून एक मोठी अपडेट येते. सहा किलो सोळा ग्राम किंवा त्याच प्रमाणामध्ये, म्हणजे सहा किलो ॲटलिस्ट तेवढं सोनं महाराष्ट्र आणि कर्नाटक पोलिसांच्या संयुक्त कारवाईमध्ये त्या दरोडेखोराकडनं पकडलंय की ज्या दरोडेखोरांनी चडचण इथे, चडचण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की ते लग्नाच्या बस्त्यासाठी फेमस असलेलं सोलापूर, कोल्हापूर, सांगली, धाराशिव, बीड, लातूर या जिल्ह्यातले लोक ज्या चडचणला जाऊन लग्नाचा बस्ता भरतात, तर त्या चडचणच्या इथं असलेल्या एस बी आयच्या शाखेवरती संध्याकाळी सहा ते साडेसहाच्या दरम्यान एक मोठा दरोडा पडला. दरोडेखोराच्या संदर्भातली पण एक इंटरेस्टिंग माहिती आता कळली आहे तपासामध्ये. पण आत्ताची अपडेट असे की हुलजंती गावात एक पडकं घर आहे, आता जी तुम्ही दृश्य स्क्रीनवरती बघताय, तर तिथे पोलिसांना एक अशी बॅग सापडली की ज्या बॅगमध्ये सहा किलो सोनं आहे आणि साधारणपणे एक्केचाळीस लाख रुपये पोलिसांनी जप्त केले. म्हणजे तिथेच होते ते, कारण दीड कोटी रुपये साधारणपणे, एक कोटी वीस लाख एक्झॅक्टली, एक कोटी वीस लाख आणि हे एकवीस किलो सोनं जे चोरट्यांनी पळवलं होतं त्या सोन्याचा शोध पोलीस घेत होते. आणि त्या शोधामध्ये हे सगळे चोरटे जे तसं तर त्यांनी सत्तर किलो सोनं म्हणजे विजयपूर म्हणजे आता पूर्वीचं विजापूर, त्या विजयपूरमध्ये बॅक टू बॅक एक कॅनरा बँकेवरती आणि दुसरा एस बी आय वरती असे दोन दरोडे पडले. पहिल्या दरोड्यामध्ये पन्नास लाख पन्नास किलो सोनं चोरट्यांनी सेम सिमिलर फॅशन चोरट्यांनी चोरलं आणि दुसऱ्या दरोड्यामध्ये एकवीस किलो सोनं. तर हे जे सोनं आहे हे सोनं ज्या पद्धतीनं चोरलं गेलं त्याच्यानंतर ह्या सोन्यासंदर्भामध्ये तपास मोठ्या प्रमाणामध्ये सुरू झाला, अनेक पथकं तैनात केली गेली आणि त्या पथकाकडनं तपास सुरू असताना हे जे वाहन पळून महाराष्ट्राच्या दिशेनं गेलं होतं त्याचा हुलजंती गावाच्या जवळ अपघात झाला आणि त्या अपघातानंतर गावकरी तिथे आले आणि त्यांच्यात आणि ह्या दरोडेखोरामध्ये वाद सुरू झाला. आणि हीच सगळ्यात मोठी टीप आहे पोलिसांसाठी, कारण हा जर वाद झाला नसता तर हे जे वाहन आहे ज्या वाहनात दरोडेखोर एकवीस किलो सोनं घेऊन पळून निघाले होते ते कदाचित पोलिसांच्या हाताशीच लागलं नसतं. तिथे वाद झाल्यानंतर दरोडेखोरांनी ती जी गाडी आहे ती गाडी तिथेच सोडली आणि घाबरलेले दरोडेखोर हे जे आता तुम्हाला दृश्य दिसतंय त्या घराच्या वर आले, घर बंद होतं आणि त्या ठिकाणी त्यांनी सहा किलो सोनं टाकून दिलं आणि एक्केचाळीस रुपये टाकले आणि बाकीची रक्कम घेऊन पसार झाले. आता पोलिसांना जी लीड मिळाली नव्हती आणि ज्यातली इनसाइड इन्फॉर्मेशन तुम्हाला आम्ही सांगतो की एसबीआयच्या चडचण शाखेमध्ये जो दरोडा पडला त्याच्यामध्ये एक क्लू पोलिसांना मिळालाय. क्लू असा आहे की एक व्यक्ती आहे की जो व्यक्ती बँकेमध्ये बसलाय आणि ज्याला काही बँकेत काम आहे किंवा पैसे काढून घ्यायचे, तर तो किती वाजेपर्यंत बसलाय, जोपर्यंत शाखा बंद होत नाही तोपर्यंत. आणि शाखा बंद होईपर्यंत तो तिथे बसल्यानंतर जेव्हा प्रत्यक्ष शाखा बंद व्हायची वेळ आली सहा साडेसहाच्या दरम्यान, त्यावेळेला त्यांनी आपल्या एका दोन साथीदाराला फोन करून बोलून घेतलं आणि ते दोन साथीदार हे तिथे आले. त्या साथीदारांच्या चेहऱ्यावरती मास्क होता, त्यांच्या अंगामध्ये पण पोलिसांचे वगैरे कपडे होते असं म्हणतात, किंवा मिलिटरीचे तरी कपडे होते. आणि मग त्या साथीदारांनी बँकेतले जे कर्मचारी आहेत त्यांना डांबलं, त्यांच्या काय डोक्याला बंदुका लावल्या आणि जिथे स्ट्रॉंग रूम असते त्या स्ट्रॉंग रूम मध्ये गेले. तिथे एकशे शेहेचाळीस पाकिटामध्ये मिळून साधारणपणे एकवीस किलो सोनं होतं. ते सोनं घेतलं, दीड कोटी रुपये घेतले आणि ते पळून गेले. पळून गेल्यानंतर ते नेमके महाराष्ट्राच्या दिशेने गेले होते. त्यामुळे आता दोन महत्वाच्या लीड पोलिसांना हाताशी आले. एक, तो जो व्यक्ती कोण होता त्याचा आता शोध सुरू आहे की जो बँकेमध्ये बसला होता, कारण त्यांनी सगळे सीसीटीव्ही फुटेज काढले, ते सीसीटीव्हीचं जेवढं रेकॉर्ड होतं ते सगळं चोरून नेलं. म्हणजे त्यांना माहिती होतं की पुरावा कुठला सोडायचा नाही. दुसरा, नेमकं त्याच वेळेला बँकेमध्ये सिक्युरिटी गार्ड का नव्हता याचा पण आता पोलीस शोध घेतात, कारण ह्याच्या मागं मागं पहिला जो कॅनरा बँकेवरती दरोडा पडला त्यात सोळा जणांना अटक केली. तर त्या अटकेच्या वेळेला, कारण मी तिथल्या एसपीशी बोललो, सोलापूरच्या एसपीशी मी बोलतो आहे, त्यांच्याशी संपर्क साधतोय, तर असं कळलं होतं की ते जे सोळा जण होते ज्यांनी पहिल्यांदा एकावन्न पन्नास किलो सोनं चोरलं, तर त्याच्यामध्ये बँकेचा मॅनेजरच इन्व्हॉल्व्ह होता आणि त्यांनीच टीप दिली होती. त्यामुळे ह्याही घटनेमध्ये असं दिसतं आहे की जो व्यक्ती बँकेमध्ये बसला होता तो इन्सायडर या केसमध्ये दिसत नसला तरी त्याला हे माहिती होतं की एका विशिष्ट वेळेला बँकेमध्ये सिक्युरिटी गार्ड नसतो. नेमका त्याच काळामध्ये त्यांनी आपल्या दोन साथीदारांना बोलवून घेतलं आणि आल्यानंतर मग ह्या दोन साथीदारांनी मिळून आणि ह्या तिघांनी मिळून मग बँकेमध्ये ही लूट केली. तर पोलिसांना ज्या दोन लीड मिळाल्या त्यात एक लीड आहे हा व्यक्ती कोण आहे त्याचा शोध. दुसरं, हुलजंती गावाच्या ठिकाणी जो अपघात झाला तिथे ज्या ज्या गावकऱ्यांनी ह्या दरोडेखोरांशी वाद घातला किंवा चर्चा झाली, स्कफल झालं, तर तिथे जो वाद झाला त्याच्यानंतर त्यांचे स्केचेस बनवण्याचं काम सुरू आहे आणि ते स्केचेस लवकरच रिलीज केले जातील. महाराष्ट्रामध्ये पण हाय अलर्ट आहे सीमावर्ती भागामध्ये. मी जसं म्हणालो, कारण सीमावर्ती भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हे दरोडेखोर गुन्हे करतात आपल्या दोन्ही राज्याच्या. म्हणजे महाराष्ट्रात त्या भागामध्ये असं आहे की तिकडे तेलंगणाची पण बॉर्डर आहे, आंध्र प्रदेशची पण बॉर्डर येते आणि कर्नाटकची पण बॉर्डर येते. तर या बॉर्डर एरियामध्ये गुन्हा करायचा, मृतदेह किंवा तत्सम गोष्टी पलीकडच्या सीमेत टाकायच्या आणि मग इकडे पळून यायचं, किंवा मग तिकडचे गुन्हेगार हेच कृती करत असतात. तर अशा वेळेला ह्या गुन्हेगारांसंदर्भामध्ये जे करणं शक्य आहे ते आता करण्यासाठी दोन्ही राज्याचे पोलीस ऍक्टिव्ह झालेले आहेत. त्यांनी मोठी टीम फॉर्म केलेली आहे आणि आता शोध सुरू आहे तो उर्वरित सोन्यांचा. मला गंमत वाटते की ठीक आहे, हे सर्वसामान्य लोकांचं स्ट्रॉंग रूम मध्ये ठेवलेलं सोनं आहे, त्याचा इन्शुरन्स निश्चितपणे बँकेनं काढलेला असणार आहे. पण राष्ट्रीयकृत बँकामध्ये इतका निष्काळजीपणा कसा काय करू शकता तुम्ही की इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये सोनं आहे, इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये कॅश आहे. चडचण हे गाव महाराष्ट्रात जरी प्रसिद्ध असलं आणि हा चांगल्या हायवेवरती आहे, बऱ्यापैकी मोठी लोकसंख्या आहे आणि ज्या गृहस्थाकडं म्हणजे Mahavir cloth, if I am correct, त्या महावीर क्लॉथमध्ये जे जाऊन लोक आपल्याकडचे बस्ते खरेदी करत होते. आता त्या दुकानाची व्याप्ती मोठी झालेली आहे, काही सहा सात मजली त्यांनी दुकान केले असं म्हणतात, कारण पूर्वीचा वाडा पण तेवढाच मोठा होता. पण हे काही गाव एवढं मोठं नाहीये की त्या गावामध्ये तुम्हाला सिक्युरिटीच्या संदर्भामध्ये सगळ्या गोष्टी उपलब्ध होतील आणि त्यानंतर तुम्ही याची योग्य ती दखल घेऊन कृती कराल. मुद्दा क्रमांक एक हा आहे की इतक्या मोठ्या बँकेत इतकी मोठी कॅश असताना सुद्धा पोलीस प्रोटेक्शन तिथे का नव्हतं? आता ह्या प्रश्नावरती बराच खल तिथे सुरू आहे. इन्सायडर बद्दलची माहिती घेतली जाते आहे आणि ज्याच्या ज्याच्या संदर्भामध्ये चौकशी करणं शक्य आहे ते करतायत. किती इझिली आणि सहजपणे अशा पद्धतीचे गुन्हे घडू शकतात आणि त्याचा महाराष्ट्राशी संबंध असल्यामुळे आपलं बारकाईने लक्ष आहे. कारण हे जे हुलजंती गाव, इमॅजिन करा की त्या पडक्या घरामध्ये कोणी गेलंच नसतं दीर्घकाळ, हा एक दोन वर्ष चार वर्ष, तर तिथे जी पंचेचाळीस लाखाची रक्कम आहे, ते जे सोनं आहे त्या सोन्याचं काय झालं असतं, किंवा भविष्यामध्ये तिथे कुणी गेलं असतं सहजपणे आणि त्याला ती रक्कम दिसली असती तर त्याच्यासाठी ती काय, म्हणजे त्याला काय म्हणणार तुम्ही, योगायोग म्हणायचं की पुन्हा एक वदंता सुरू झाली असता. इतकं हे रंजक प्रकरण आहे आणि त्या प्रकरणातल्या प्रत्येक जणांशी आपण बोलतो आहोत. जसं मी म्हणालो, दोन्ही जिल्ह्याच्या एस पींशी मी बोलतो आहे आणि त्यातनं येणारे नवीन तपशील हे तुमच्यासमोर आम्ही मांडत राहू. आम्ही आपण इथे.